प्रेम, विश्वासघात आणि संघर्षाच्या तीव्र लाटांवर तरंगणारी कहाणी. जेव्हा निष्ठा आणि कर्तव्याची कसोटी लागते, जेव्हा प्रेम आणि अहंकाराची लढाई होते, तेव्हा कोण विजय मिळवतो, हृदय की तलवार? एका राजघराण्यात घडणारी ही कथा तुम्हाला भावनिक हिंदोळ्यावर नेईल, जिथे धैर्य, विश्वास आणि युद्धाची धग प्रत्येक क्षणाला वाढत जाते. मित्र आणि शत्रूंच्या रूपात दडलेले खरे चेहरे उलगडताना एका स्त्रीचा आत्मसन्मान आणि योद्धाचा अभिमान यांच्यातील संघर्ष तुम्हाला थक्क करून सोडेल. एका वेगळ्याच युगात घेऊन जाणाऱ्या संगीत मानापमान या चित्रपटाची ही कथा आहे, जिथे प्रत्येक वळणावर नवी परीक्षा, नवी स्वप्न आणि नव्या आशा आहेत. नमस्कार मंडळी, Chitrapat Vyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2025मध्ये आलेल्या मराठी चित्रपट संगीत मानापमान याचं एक्सप्लेनेशन देणार आहे. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात संग्रामपूर या राज्यातून होते, जिथे महाराणी खूप चिंतेत असतात. त्यांचे सेनापती लवकरच रिटायर होणार होते. त्यामुळे राणीसाहेबांना काळजी वाटत होती की सेनापतीच्या निवृत्तीनंतर त्यांच्या राज्याचं संरक्षण कोण करणार. खरं तर राजासाहेबांचं काही काळापूर्वी निधन झालं होतं आणि त्यानंतर संपूर्ण जबाबदारी सेनापतीने सांभाळली होती. पण आता तेही निवृत्त होऊ इच्छित होते. त्यामुळे राणीसाहेब विचार करतात की चंद्रविलास याला सेनापती बनवावं का? मात्र सेनापती याला साफ नकार देतात, कारण त्यांच्या मते चंद्रविलासमध्ये ती गुणवत्ता नाही जी एका महान सेनापतीमध्ये असावी. खरं तर चंद्रविलास हा एक ज्युनियर सेनापती आहे, पण त्याच्यात महासेनापती होण्याची क्षमता नाही. त्यामुळे काकासाहेब राणीसाहेबांना वचन देतात की ते एका वर्षाच्या आत योग्य सेनापती शोधून देतील. यानंतर आपल्याला धैर्यधर दिसतो, जो त्या राज्यात राहणारा एक सामान्य माणूस असतो. तो सैन्यात भरती होण्याची इच्छा बाळगतो, पण त्याची आई यासाठी सतत त्याला विरोध करत असते, कारण धैर्यधरच्या वडिलांचा मृत्यू देखील एका युद्धादरम्यानच झाला होता. त्यामुळे त्याची आई त्याला गमावू इच्छित नव्हती. यानंतर आपण भामिनीला पाहतो, जी काकासाहेबांची एकुलती एक मुलगी असते. घरातील एकुलती एक मुलगी असल्यामुळे ती खूप लाडाकोडात वाढलेली असते. भामिनी, काकासाहेब आणि चंद्रविलास मंदिरात दर्शनासाठी जात होते. त्यांच्यासोबत विलासही होता. त्याचवेळी आपल्याला समजतं की चंद्रविलासला भामिनी आवडते, पण भामिनीच्या दृष्टीने चंद्रविलास फक्त एक मित्र होता. जेव्हा ते मंदिरात पोहोचतात तेव्हा चंद्रविलास तेथील लोकांना हटवतो. हे पाहून काकासाहेब त्याला समजवतात की लोकांशी त्याने असं वागू नये, पण चंद्रविलासला आपल्या पदाचा खूप अभिमान होता. ते सर्वजण दर्शन घेत असताना पंडितजी भामिनीला सांगतात की तिचा पती इथेच कुठेतरी आहे. हे ऐकून चंद्रविलास खूप आनंदित होतो, कारण त्याला वाटत असतं की भामिनीचे लग्न त्याच्यासोबतच होईल. पण याच वेळी धैर्य देखील आपल्या आईसोबत मंदिरात आला होता. तो चंद्रविलासला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो, पण चंद्रविलासला सामान्य लोकांचे बोलणे ऐकायची इच्छा नसते.
तो धैर्यधरला दुर्लक्ष करून तिकडून निघून जातो. यानंतर धैर्य चंद्रविलासच्या एका माणसाला सांगतो की त्यांच्या राज्यात शत्रू घुसलेले आहेत, पण तो माणूसही धैर्यच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून निघून जातो. त्याच रात्री बाजारात अचानक हल्ला होतो आणि अनेक दुकाने जळून राख होतात. या घटनेमुळे काकासाहेब खूप चिंतेत पडतात. तेव्हा धैर्य त्यांना सांगतो की त्याने ही माहिती चंद्रविलासला देण्याचा प्रयत्न केला होता, पण चंद्रविलासने त्याचं काहीच ऐकलं नाही. हे ऐकून चंद्रविलास संतापतो आणि धैर्यला तिकडून निघून जाण्यास सांगतो. पण काकासाहेब चंद्रविलासला रोखतात. काकासाहेब धैर्यच्या बोलण्याकडे लक्ष देतात. तेव्हा धैर्य त्यांना सांगतो की त्याला माहिती आहे की हा हल्ला कोणी केला आहे. हा हल्ला शेजारच्या राज्याने केला होता, जो राणीसाहेबांच्या पुतण्यांचा होता. राणीसाहेबांचे पती आणि त्यांचा भाऊ यांच्यात राज्याची विभागणी झाली होती आणि दोघांना स्वतंत्र राज्य मिळाली होती. पण आता राणीसाहेबांचा पुतण्या संग्रामपूरवरही हक्क सांगू लागला होता आणि म्हणूनच तो या सगळ्या कारस्थानी कटांमध्ये गुंतलेला होता. ही गोष्ट जेव्हा राणीसाहेबांना समजते तेव्हा त्या काकासाहेबांना सांगतात की त्यांनी जाऊन त्याला समजावून सांगावे की त्याने योग्य वागायला हवे, अन्यथा त्याचे परिणाम युद्धात होऊ शकतात. यानंतर काकासाहेब राणीसाहेबांच्या पुतण्याला भेटण्यासाठी त्याच्या राज्यात जातात आणि त्याला समजावतात की त्याने हे सर्व प्रकार थांबवावेत, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. काकासाहेब जेव्हा आपल्या राज्यात परत जात असतात तेव्हा त्यांच्यावर हल्ला होतो, पण त्याचवेळी धैर्य तिथे येतो आणि त्यांना वाचवतो. त्यामुळे काकासाहेब धैर्याच्या धैर्याने प्रभावित होतात. दुसऱ्या दिवशी काकासाहेब धैर्याच्या घरी जातात आणि त्याचे आभार मानतात. तसेच ते धैर्याला सांगतात की त्याच्यासारख्या शूर पुरुषाची त्यांच्या सैन्यात गरज आहे, त्यामुळे त्याने सैन्यात भरती व्हावे. धैर्य सांगतो की त्याच्या आईला हे सगळे पसंत नाही, म्हणून तो सैन्यात भरती होऊ शकत नाही. तेव्हा काकासाहेब त्याला सांगतात की जर त्याच्या आईने परवानगी दिली तर तो त्यांच्या सैन्यात सामील होऊ शकतो. हे ऐकून धैर्य खूप आनंदित होतो. धैर्य आपल्या आईला विनंती करतो आणि शेवटी त्याची आई त्याला सैन्यात जाण्याची परवानगी देते, पण त्यासाठी तिने 3 अटी घातल्या होत्या. पहिली अट अशी होती की धैर्यला सूर्यास्त होण्यापूर्वी घरी परत यावे लागेल. दुसरी अट अशी होती की सैन्यात काम करेल पण कोणत्याही युद्धात सहभागी होणार नाही. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची अट होती की तो कधीही शस्त्र हातात घेणार नाही. धैर्य या अटी मान्य करून सेनापतीकडे जातो आणि त्यांना हे सर्व सांगतो. हे ऐकून काकासाहेब हसतात आणि त्याला सांगतात की सैन्यात अनेक प्रकारची कामे असतात, त्यामुळे तो आपल्या आईच्या अटी पाळत इथे काम करू शकतो. हे ऐकून धैर्य खूप आनंदित होतो आणि आपल्या नवीन जबाबदारीचे काम करण्यास सुरुवात करतो. पण ही गोष्ट चंद्रविलासला अजिबात पटत नाही. त्याचे मत होते की काकासाहेब लोकांसाठी खूपच विचार करतात. यावर भामिनी सांगते की धैर्यने तिच्या वडिलांचे प्राण वाचवले आहेत, त्यामुळे त्याच्यासाठी तेवढे तर ते नक्कीच करता येईल. पण चंद्रविलासला हे मान्य नव्हते, म्हणून तो धैर्याला बोलावतो आणि त्याला सांगतो की काकासाहेबांवर झालेला हल्ला राणीसाहेबांच्या पुतण्याने घडवून आणला होता.
चंद्रविलास म्हणतो की जर त्याच्या हातात असते तर त्याने त्या पुतण्यावर हल्ला करून त्याला धडा शिकवला असता, पण तो असे करू शकत नाही, कारण तो सेनापती आहे. जर त्याने असे काही केले तर दोन्ही राज्यांमध्ये युद्ध सुरू होईल. धैर्य एक सामान्य माणूस असल्यामुळे तो अशा गोष्टी करू शकतो, असे चंद्रविलास म्हणतो. हे ऐकून धैर्य निर्णय घेतो की तो राणीसाहेबांच्या पुतण्याला धडा शिकवेल. त्याला समजते की ते लोक दक्षिणेकडून हल्ला करण्याची योजना आखत आहे, म्हणून धैर्य आपल्या मित्रांसोबत जातो आणि तिथे हल्ला करून त्यांच्या सर्व शस्त्रांवर कब्जा करतो. हे पाहून काकासाहेब आणि राणीसाहेब दोघेही खूप प्रभावित होतात आणि ते एक नवीन युनिट सुरू करण्याचा निर्णय घेतात, ज्याचा प्रमुख धैर्य असेल. पण हे ऐकून धैर्य चिंतित पडतो, कारण त्याच्या आईच्या अटीप्रमाणे तो कधीही शस्त्र उचलू शकत नव्हता. पण जेव्हा त्याची आई पाहते की धैर्यला यामध्ये खूप रस आहे, तेव्हा ती त्याला परवानगी देते. यानंतर धैर्य नवीन युनिटचा प्रमुख बनतो. हे पाहून चंद्रविलासला खूप राग येतो, कारण काकासाहेबांनी एवढा मोठा निर्णय घेतला होता. चंद्रविलासचे म्हणणे होते की तो एक राजघराण्यातील माणूस आहे, मग काकासाहेब धैर्यसारख्या लोकांना का संधी देत आहेत? तो भामिनीला सांगतो की त्याला धैर्यवर संशय आहे. त्याच्या मते धैर्य काही कट रचून येथे आला आहे. अन्य दादाने सहजासहजी सेनापतीचे प्राण का वाचवले? हे ऐकून भामिनीही विचारात पडते. पुढच्या दिवशी भामिनीचा वाढदिवस असतो. काकासाहेब धैर्यच्या आईलाही या सोहळ्यासाठी बोलवतात. आधी ती जाण्यास नकार देते, पण धैर्याच्या विनंतीवर ती तयार होते. दरम्यान चंद्रविलास भामिनीला एक मोठं सरप्राईज देतो, पण भामिनी त्याला सांगते की ती त्याची फक्त मैत्रीण राहू इच्छिते. हे ऐकून चंद्रविलास थोडासा नाराज होतो, पण तरीही तो भामिनीला सांगतो की तो तिच्या होकाराची वाट पाहिल. यानंतर धैर्याची आई भामिनीला भेटण्यासाठी येते आणि तिला एक दागिना भेट देते. खरं तर जेव्हा भामिनी मंदिरात गेली होती तेव्हा तिचा तो दागिना तिथे पडला होता. तो धैर्याला सापडतो आणि तो दागिना त्याने आपल्या आईला दिला होता, जेणेकरून ती तो भामिनीला परत देऊ शकेल. याचवेळी काकासाहेब भामिनीला सांगतात की त्यांना वाटतं की भामिनी आणि धैर्याचा विवाह व्हावा. हे ऐकून भामिनी खूप संतापते आणि धैर्याच्या आईचा अपमान करते. तिला वाटते की धैर्यानेच हा दागिना चोरला असेल. ही गोष्ट ऐकून धैर्याच्या आईला खूप अपमानित वाटते आणि ती तिकडून निघून जाते. काकासाहेब भामिनीला समजावतात की तिने असे वागायला नको होते. ते तिला सांगतात की तिच्यावर जबरदस्ती केली जाणार नाही, तिनेच ठरवायचं आहे की तिला कोणासोबत लग्न करायला आवडेल. पण त्यांना धैर्य चांगला वाटला म्हणून त्यांनी हा प्रस्ताव मांडला. त्याचबरोबर काकासाहेब भामिनीला समजावतात की तिने धैर्याच्या आईचा खूप मोठा अपमान केला होता, त्यामुळे तिने त्यांची माफी मागायला हवी. भामिनीलाही आपली चूक लक्षात येते आणि दुसऱ्या दिवशी ती धैर्याच्या आईकडे जाऊन तिला माफी मागते. यानंतर धैर्याची आई तिला माफ करते.
यानंतर भामिनी धैर्यला भेटण्यासाठी येते, पण धैर्य तिच्यावर खूप रागावलेला असतो. कारण स्पष्ट होते, भामिनीने त्याच्या आईचा अपमान केला होता. त्यामुळे धैर्य भामिनीला न पाहता तिला कठोर शब्द सुनावतो. हे ऐकून भामिनीही संतापते आणि आपल्या वडिलांकडे जाऊन त्याची तक्रार करते की धैर्य अजिबातच चांगला माणूस नाही. पण तिचे वडील तिला समजवतात की कदाचित तिला काहीतरी गैरसमज झाला असेल. त्याचवेळी जेव्हा धैर्य घरी पोहोचतो तेव्हा त्याची आई त्याला सांगते की भामिनी त्यांच्या घरी येऊन तिची माफी मागून गेली आहे. हे ऐकून धैर्यला पश्चाताप होतो की त्याने भामिनीशी असं वागायला नको होतं. म्हणून दुसऱ्या दिवशी धैर्य काकासाहेबांकडे जातो आणि त्यांची माफी मागतो. तो त्यांना विनंती करतो की पुढे कधीही त्याचा आणि भामिनीचा विवाह करण्याची चर्चा करू नये. काकासाहेब त्याच्या विनंतीला मान्यता देतात. तरीही भामिनी आपल्या अपमानाचा विचार विसरू शकत नव्हती. याचाच फायदा घेत चंद्रविलास तिला अधिक भडकावतो. तो तिला सांगतो की त्याच्याकडे एक मार्ग आहे ज्यामुळे भामिनीला धैर्याची खरी सच्चाई समजेल. चंद्रविलास भामिनीला सांगतो की धैर्य सध्या दक्षिणेकडे गेला आहे, कारण तिथूनच त्यांच्या राज्यावर हल्ला होणार आहे आणि धैर्य या सगळ्या गोष्टीची योजना आखण्यासाठी तिथे गेला आहे. हे ऐकून भामिनी ठरवते की तीही आपली ओळख लपवून तिथे जाईल आणि धैर्याबद्दल संपूर्ण माहिती मिळवेल. त्यामुळे ती आपल्या वडिलांना पत्र लिहून सांगते की ती एका मोहिमेवर निघाली आहे आणि त्यांनी तिची काळजी करू नये. यानंतर भामिनीचा वेश बदललेला असतो. तिने आपली ओळखही बदललेली असते. तिच्यासोबत तिची मैत्रीण कुसुमही होती आणि दोघीही दक्षिण सीमा गाठतात. त्याचवेळी धैर्याने देखील आपली ओळख बदललेली असते आणि तो आपल्या साथीदारांना समजावत असतो की कोणीही त्याची ओळख पटवू नये की तोच खरा धैर्य आहे. त्यामुळे भामिनीला अजूनही धैर्याची खरी ओळख समजलेली नसते. पुढच्या दिवशी जेव्हा तिथे एक नाटक सुरू असते तेव्हा अचानक शत्रू हल्ला करतात. हल्ल्यात भामिनी गंभीर संकटात सापडते आणि शत्रू तिला ठार मारण्याच्या तयारीत असतात. मात्र धैर्य धावून जातो आणि तिला वाचवतो. याच वेळी धैर्याचा मित्र त्याला धैर्य असे हाक मारतो आणि त्यामुळे भामिनीला समजतं की हाच तो धैर्य आहे ज्याने नुकतीच तिची प्राणरक्षा केली आहे. भामिनी गोंधळून जाते. खरंच धैर्य चांगला माणूस आहे का? त्याची खात्री करण्यासाठी ती त्याच्यासोबत अधिक वेळ घालू लागते. हळूहळू तिला कळते की तिच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे धैर्य खरोखरच एक सज्जन माणूस आहे. या सगळ्यात भामिनीला धैर्य आवडू लागतो. धैर्यालाही भामिनीची आवड निर्माण होते, पण अजूनही त्याला तिची खरी ओळख माहिती नव्हती. भामिनी मनातून वाट पाहत असते की धैर्य तिला आपल्या प्रेमाची कबुली देईन, पण धैर्य तसे काही करत नाही. त्यामुळे भामिनी नाराज होते आणि धैर्याला तिचा राग समजतो. मग एक खास दिवशी धैर्य भामिनीला एक सुंदर सरप्राईज देतो. त्या क्षणी तो तिला सांगतो की तो तिच्यावर खूप प्रेम करू लागला आहे. हे ऐकून भामिनी खूप आनंदित होते, पण ती त्याला ताबडतोब काहीही उत्तर देत नाही. त्याचवेळी चंद्रविलास भामिनीला भेटायला येतो आणि तिला सांगतो की त्यांचं लवकरच लग्न होणार आहे. पण भामिनी त्याला स्पष्टपणे सांगते की ती त्याला आधीपासूनच मित्र मानत आहे.
तसेच भामिनी सांगते की तिला आता धैर्य आवडायला लागला आहे आणि तिला समजलं आहे की धैर्याबद्दल तिला जे काही शंका होत्या त्या चुकीच्या होत्या. तिच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे धैर्य खरोखरच एक चांगला आणि प्रामाणिक माणूस आहे. हे ऐकून चंद्रविलास प्रचंड संतापतो आणि भामिनीला आठवण करून देतो की तो तिच्यावर खूप प्रेम करतो. मात्र भामिनीला आता समजते की चंद्रविलास एक चांगला माणूस नाही. यानंतर चंद्रविलास काकासाहेबांसोबत असतो आणि तो त्यांना धैर्याबद्दल चिथावण्याचा प्रयत्न करतो. पण काकासाहेब चंद्रविलासला फटकारतात आणि सांगतात की त्यांना धैर्यावर पूर्ण विश्वास आहे. हे ऐकून चंद्रविलासला समजतं की तो आता सेनापती बनू शकत नाही आणि भामिनीही त्याला मिळणार नाही. त्यामुळे तो राणीसाहेबांच्या भाच्यासोबत हातमिळवणी करण्याचा विचार करतो आणि दोघे मिळून संग्रामपूरवर लवकरच हल्ला करण्याचा कट रचतात. दरम्यान भामिनीला धैर्य खरोखरच आवडू लागतो. त्यामुळे ती ठरवते की आता धैर्याला आपल्या खरी ओळख सांगायला हवी की तीच खरी भामिनी आहे. म्हणूनच ती धैर्याला सत्य सांगण्यासाठी त्याच्याकडे जाते, पण त्याचवेळी त्यांच्यावर हल्ला होतो, ज्यामुळे भामिनी धैर्याला आपली खरी ओळख सांगू शकत नाही. त्यांना दोघांनाही कैद करण्यात येतं. तिथे धैर्याला कळतं की त्यांना कैद करणारा कोणी दुसरा नसून चंद्रविलासच आहे आणि आता तो राणीसाहेबांच्या पुतण्यासोबत मिळालेला आहे. चंद्रविलास धैर्याला सांगतो की हीच खरी भामिनी आहे. हे ऐकून धैर्य हादरून जातो आणि भामिनीवर खूप नाराज होतो, कारण तिने त्याच्यापासून इतकं मोठं सत्य लपवलं होतं. यानंतर चंद्रविलास धैर्याला सांगतो की तो त्याला नक्कीच मारेल, पण त्याआधी तो भामिनीशी लग्न करेल, जेणेकरून धैर्य त्याच्या डोळ्यांनी त्याचे लग्न पाहू शकेल. हे ऐकून भामिनी संताप आणि स्पष्ट शब्दात सांगते की ती चंद्रविलाससोबत लग्न करणार नाही. यावर चंद्रविलास उत्तर देतो की तो आतापर्यंत प्रेमाने तिच्याशी वागत होता, पण आता तो जबरदस्ती लग्न करेल. शिवाय तो भामिनीला धमकी देतो की तिचे वडील आता वृद्ध झाले आहेत, त्यामुळे त्यांनाही मारले जाईल. हे बोलून चंद्रविलास तिकडून निघून जातो. धैर्य अजूनही भामिनीवर रागावलेला असतो, कारण तिने त्याच्यापासून एवढं मोठं सत्य लपवलं होतं. पण भामिनी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते की तिला खरोखरच त्याच्यावर प्रेम आहे. यावर धैर्य उत्तर देतो की तो तिच्याशी लग्न करू शकत नाही, कारण तो एक सामान्य माणूस आहे आणि भामिनी एक राजकन्यासारखी आहे. हे ऐकून भामिनी त्याला समजावते की ती खरोखरच त्याच्यावर प्रेम करते आणि तिच्यासाठी हे भेद काहीच महत्त्वाचे नाही. पण धैर्य म्हणतो की तो आपले कर्तव्य ओळखून भामिनीला इकडून सुखरूप सोडवेल, पण त्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये काहीही नसेल. यानंतर धैर्य आपल्या चातुर्याने भामिनीला तिकडून सोडवतो आणि ते दोघं पळून जातात. धैर्य भामिनीला सांगतो की तिने सुरक्षितपणे इकडून निघून जावं, कारण त्याला सर्वप्रथम चंद्रविलासला धडा शिकवायचा असतो. पण भामिनी एकटी जाण्यास नकार देते. मात्र धैर्य तिच्यावर रागवतो, त्यामुळे ती निघून जाते. त्यामुळे धैर्य चंद्रविलास आणि राणीसाहेबांच्या पुतण्यावर हल्ला करतो, पण ते लोक खूप जास्त असल्यामुळे ते धैर्याला पकडतात. ते धैर्याला मारणार असतात, पण त्याचवेळी भामिनी तिथे येते. खरं तर धैर्याने तिला तलवारबाजी आणि लढाईच्या इतर कला देखील शिकवल्या होत्या. त्याचाच उपयोग करून भामिनी त्या सर्वांशी लढते आणि धैर्याला सोडवते.
यानंतर धैर्य राणीसाहेबांच्या पुतण्याला ठार मारतो. भामिनीही चंद्रविलासला मारू इच्छिते, पण ते दोघं बालपणीचे मित्र असल्याने ती त्याला मारू शकत नाही. त्यामुळे ते त्याला अटक करतात. जेव्हा ही बातमी राणीसाहेबांना कळते तेव्हा त्या धैर्यावर खूप आनंदित होतात. त्यामुळे धैर्याला सेनापती बनवले जाते. शेवटी धैर्य भामिनीला सांगतो की त्याने विचार केला होता की तो तिच्याशिवाय राहू शकेल, पण आता त्याला कळले आहे की त्याला तिच्यावर खरोखरच प्रेम आहे आणि तो तिच्याशिवाय राहू शकत नाही. हे ऐकून भामिनी आनंदित होते आणि इथेच हा चित्रपट संपतो. ही होती संगीत मानापमान चित्रपटाची कथा. अखेर न्याय आणि प्रेमाच्या या संघर्षाला योग्य तो शेवट मिळतो. धैर्याने आपली शौर्यगाथा सिद्ध केली, भामिनीने आपल्या प्रेमाची ताकद दाखवली आणि विश्वासघात करणाऱ्यांना त्याचा योग्य तो परिणाम भोगावा लागला. राज्याचा नवा सेनापती म्हणून धैर्याचा सन्मान केला जातो, पण त्यासाठी खरा विजय हा भामिनीच्या प्रेमाचा स्वीकार होता. अखेरीस दोघांचे हृदय एकमेकांसाठी धडधडू लागतात आणि त्यांच्या प्रेमकथेचा हा उत्कर्ष तुम्हाला भावनांच्या गहिऱ्या प्रवाहात ओढून नेतो. संगीत मानापमान ही केवळ एक कथा नाही, तर धैर्य, प्रेम आणि निष्ठेचा विजय सांगणारी एक अविस्मरणीय यात्रा आहे.